गुणवत्तेवर आधारित आणि पारंपरिक पद्धतीनं नाविन्यपूर्ण शालेय मंत्रिमंडळ निवडणूक उत्साहात पार पडली. मुख्याध्यापक नितीन पाटील यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांच्या कला गुणांना, नेतृत्व गुणांना मिळाली नवी दिशा. अभिनव बाल विकास मंदिर व जनता विद्यालय नाकोडे कळवण इथं गुणवत्तेवर आधारित आणि पारंपरिक पद्धतीच्या एकत्रित रूपातून शालेय मंत्रिमंडळ निवडणूक एक अभिनव उपक्रम म्हणून अत्यंत यशस्वीपणे पार पडली. या निवडणुकीस विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विशेष म्हणजे ही निवडणूक केवळ मतदानावर आधारित नसून नेतृत्व गुण, वक्तृत्व, गट चर्चा, मुलाखत आणि शैक्षणिक गुणवत्तेचा समग्र विचार करून पार पडली. या उपक्रमांची संकल्पना विद्यालयाचे दूरदृष्टीचे व उपक्रमशील मुख्याध्यापक नितीन पाटील यांची असून त्यांनी या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व, जबाबदारीची जाणीव, संघटन कौशल्य आणि आत्मविश्वास विकसित व्हावा या हेतूनं निवडणुकीचं सखोल नियोजन केले. या निवडणुकीसाठी विद्यार्थी उमेदवारांकडून गुणवत्तावर आधारित अर्ज सादर करणे, गट चर्चा, स्वच्छता व व्यावहारिक कार्यक्षमतेचा आढावा तसेच मतदार विद्यार्थ्यांपुढे प्रभावी सादरीकरण करणे अशा टप्प्यातून निवड प्रक्रिया राबवण्यात आली. यानंतर अंतिम मतदान घेण्यात आले. या संपूर्ण उपक्रमात महाविद्यालयातील शिक्षक विजय जाधव, भाग्यश्री वाघ, मनीषा पाटील, उदय पाटील, योगिता खैरनार, दिनेश कोरब, जयश्री गांगुर्डे, अभया आहेर, रत्ना सूर्यवंशी, प्रज्ञेश मोरे, सविता कुराडे यांनी अत्यंत काटेकोर नियोजन व मार्गदर्शन केले. यांच्या समन्वयातून निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता आणि गुणवत्ता सुनिश्चित करण्यात आली. नवीन शालेय मंत्रिमंडळाचे मविप्र संस्थेचे तालुका सदस्य रवींद्र देवरे व शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना देवरे म्हणाले, अशा नाविन्यपूर्ण निवडणूक प्रक्रियेनं विद्यार्थी नेतृत्व सशक्त होईल. इतर शाळांनीही हे मॉडेल आत्मसात करावे. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून शाळेनं केवळ शैक्षणिक घडामोडीतच नव्हे तर विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासातही एक विधायक पाऊल टाकलंय. हा उपक्रम निश्चितच इतर शाळांसाठी प्रेरणादायी आहे.
Hi everyone, I am Aradhya Patil from 9th standard. I am standing for Sahal Mantri from Vidyarthi Hit Paksha. Our symbol is pen. Pen can change a world, so can we. We will promise you, we will be your voice, your good supporter, your protector. Every student shall shine. Let's be together and vote for pen. Thank you.
आम्ही सर्वजण पेन पक्षाजवळ, आमचे पेन पक्षामध्ये सर्वजण नवीन नवीन पदासाठी उभे राहिलेले आहेत व तुमचे मत असे आहे की आम्हाला सर्वांना निवडून आणावे आणि आपल्या शाळेची संस्कृती राबावे आणि सर्व काही उपक्रम असतील जे आपण करू नाही शकलो त्याच तुम्ही बाब घेण्यात अशी आमची इच्छा आहे. आणि आमच्या पक्षाला तुम्ही जर मत दिलं तर आम्ही तुमच्या सर्व अडचणी
करायचं. या बॅलेट पेपरमध्ये तुम्हाला पक्ष कोणत्या पदासाठी उमेदवार उभा आहे ते दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्या पदासाठी दोन पक्षांकडून कोणकोणते उमेदवार दोन वेगवेगळे उभे आहेत ते दिलेलं आहे, बरोबर की नाही? मग तुम्हाला त्याचे चिन्ह पण दिलेला. जो उमेदवार योग्य वाटतो त्या योग्य उमेदवाराला प्रतिनिधी म्हणून निवडून देण्यासाठी तुमच्याकडे असा एक शिक्का दिला जातो, बरोबर? त्या शिक्का ज्या उमेदवाराला मतदान करायचे त्या उमेदवाराच्या नावापुढे त्याचं जे काही चिन्ह आहे पक्षाचं, त्या चिन्हाला काय करायचं तुम्हाला? फटका मारायचं. म्हणजेच काय, त्याला उलटवायचं आहे. आलं का लक्षात? हे पुढचं पेज झाल्यानंतर हे मागचं पेज पण तसं. हो, खाली आवाज.
हा ना. अब ये नाव नावं शोधून घेऊ आपण एकेकाला. पुढे
थांब.
त्या बाजूने, त्या बाजूने. साई भालेराव, चल.
नीट उभे करा हो, नीट उभे करा रे. पहिले सगळं सांगावं लागतं त्यांना.
परिणिती भारत येणार ना? बरं, इथं साईन करतो.